नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधु वर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझ्याकडं सर्व समाजासाठी घटस्फोटित, विधवा, विधूर, शेतकरी या सर्व वधु वर सूचक केंद्र आहे. तर आपल्याकडं आता एक भैया आलेले आहे हिंगोलीहून. हिंगोलीहून आ हिंगोलीहून आलेले ना तुम्ही?
हा, येऊन
म्हणजे ग तिथंच राहता का हिंगोलीला?
नाही, वसमतला वसमत राहतो मी.
अच्छा. तर हां, तालुका आहे का?
तालुका आहे वसमत. तालुका आहे वसमत. हा.
तर तुमचं नाव काय आहे?
शिवाजी.
पूर्ण नाव सांगा ना.
शिवाजी लिंबाजी दांडेकर.
तर म्हणजे तुमचं शिक्षण वगैरे काय झालेलं आहे?
दहावीपर्यंत झाली.
दहावी झालेलं. तर तुमचं म्हणजे पहिलंच लग्न आहे का पहिलं लग्न झालेलं आहे?
नाही, दुसरं लग्न आहे.
म्हणजे पहिलं झालेलं आहे लग्न.
हा, झालेलं.
तर मग काय झालं, डिवोर्स झाला का?
हा, डिवोर्स झालेला आहे.
कशामुळे झाला डिवोर्स?
ते असं राहत नव्हती काही नाही, त्याच्यामुळं झाला.
तर मग काही मुलं वगैरे आहे का तुम्हाला?
हा, एक मुलगा आहे.
एक मुलगा आहे. तर मुलगा कोणाकडे आहे मग?
ते तिकडेच आहे पत्नी.
म्हणजे आता तुमच्या बायकोसोबतच आहे.
हा हा हा.
तर डिवोर्स होऊन किती दिवस झाले?
चार वर्ष झाली मॅडम.
चार वर्ष झाले.
हा.
म्हणजे डिवोर्स होऊन चार वर्ष झाले.
हा, चार वर्ष.
लग्नाला किती वर्ष झाले मग?
लग्नाला झाले असतील पाच सहा सात आठ वर्ष झाले.
सात आठ वर्ष. मग का बरं डिवोर्स का बरं घेतला तुम्ही?
ते राहत नाही ती नाही म्हणते, राहायचं नाही म्हणून त्याच्यामुळं म्हणजे डिवोर्स घेतला त्यांनी.
हो का? मुलगा किती वर्षाचा आहे?
सहा वर्षाचं आहे.
सहा वर्षाचा मुलगा त्यांच्यासोबतच आहे.
हा. हा, त्यांच्यासोबत.
तर मग आता तुम्हाला म्हणजे लग्न, दुसरं लग्न करायचं आहे, तर तुम्ही काय काम करता?
हा, दुसरं लग्न करायचं. आम्ही शेती काम करतो.
शेती करता.
हा.
शेती किती आहे तुम्हाला?
आम्हाला थोडी आहे, दोन एकर आहे.
दोन एकर शेती आहे.
हा.
मग तुम्ही एकलेच आहे का आणखीन भाऊ वगैरे?
भाऊ आहेत ना.
भाऊ किती आहे?
एक भाऊ आहे, एक बहीण आहे.
तर मग तुमचं भावाचं मिळून दोन एकर आहे का तुमचे सेपरेट?
नाही नाही, चार एकर आहे. आता आपल्याला वाट्याला दोन एकर येते.
म्हणजे तुमच्या वाट्याला दोन एकर येते आणि भावाला दोन एकर.
हा हा हा.
मग बहीण वगैरे आहे का?
बहीण आहे ना.
मग तुम्ही आता सध्या शेती कामच करता.
हा, शेती काम करतो.
मग तिकडं तुमचं स्वतःचं घर वगैरे आहे का?
स घर आहे ना, स्वतःचं घर आहे सगळे.
स्वतःचं घर आहे. मग आई वडील आहे का?
हा. आई वडील आहे, किराणा दुकान आहे घरी.
किराणा दुकान कोण चालवतं मग?
आणि मी चालवितो असंच काम करून हे करून.
तुम्ही चालवता. म्हणजे शेती करून किराणा दुकान पण चालवता.
हा. हा हा.
किराणा दुकान म्हणजे तुमचं स्वतःचंच आहे का?
हा, स्वतःच आहे.
अच्छा. तर मग आई वडील काय करतात?
आई वडील शेतीमध्ये राहतात.
आई वडील शेतात शेती काम करतात का?
हा, शेती काम.
मग आई वडील तुमच्यातच राहता का?
आम्ही हा, आमच्यापाशी राहतो.
आणि भाऊ?
भाऊ आम्ही सगळे एक एकत्रित आहे कुटुंब.
म्हणजे फॅमिली, जॉईंट फॅमिली.
हा, सगळे जॉईंट फॅमिली.
बहीण?
बहीणचं लग्न झालेलं आहे.
बहिणीचं लग्न झालेलं आहे.
हा.
तर तुमची कास्ट कोणती आहे?
आमचं अंध आदिवासी.
आदिवासी.
हा.
तर मग तुम्हाला म्हणजे आदिवासी मुलगी का अदर कास्ट चालन का आदिवासी असली तरी
नाही, इतर जातीचं चालेल मॅडम, तसं काही नाही.
चालन ना?
हा.
अदर कास्टमध्ये घटस्फोटित एखादी विधवा वगैरे असली तर चालेल.
हा. हा हा हा, चालेल. हा.
अच्छा. तर मग तुम्ही इथं कसं काय आले? तुम्हाला कोणी सांगितलं? एवढं लांब कसं काय आले?
ते आम्ही तुमच्या याच्यावर बघितलं ना, व्हॉट्सअपवर, त्याच्यामुळं.
यूट्यूबला बघितलं.
हा, यूट्यूबला बघितलं.
अच्छा. तर मग आता तुम्ही ऑफिसला आले, तर मग ऑफिसला येऊन तुम्हाला कसं वाटतं?
नाही, आता तुमची माहिती विचारता तुम्ही, चांगलं आहे.
तर आहे ना आमचं ऑफिस कसं, आमचं काम वगैरे कसं आहे, म्हणजे बरोबर आहे का?
हां, नाही नाही, चांगलं आहे. नाही नाही, व्यवस्थित आहे.
काही फसवा फसवी तर नाही वाटत आहे ना?
नाही नाही, फसवाफसवीत नाही, व्यवस्थित सगळं.
आमचं ऑफिस ते बघितलं ना तुम्ही, ऑफिस आहे ना इथं.
हां हां.
तर बरेचसे लोक म्हणजे एजंट लोक फसवतात लोकांना.
नाही नाही, बराबर.
आम्ही पण सांगतो एजंट लोकांपासून सावध राहा, वधूवर सूचक केंद्रामध्ये जा.
हां.
वधूवर सूचक केंद्र केंद्रामध्ये कुठलीही फसवणूक होणार नाही.
नाही नाही.
फक्त एवढंही वधूवर सूचक केंद्रामध्ये वेळ लागतो, पण वधूवर सूचक केंद्रामध्ये असं फसवण्यासारखं काहीच नाही.
हां. नाही नाही, तसं काही नाही.
आता तुम्ही स्वतः बघितलं, आमचं यूट्यूब चॅनल आहे, फेसबुक आहे, त्याच्यावर पण तुम्ही बघू शकता.
हां, बघितलं मी स्वतः. हां.
आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ठीक आहे.
आणि ज्या पण आपल्याकडं ज्या घटस्फोटित विधवा ज्या अनाथ मुली आहे त्या मुलींची आम्ही कुठलीही फीस घेत नाही, त्या मुलींसाठी मोफत आहे.
हां हां.
आणि जर जास्तच गरीब असल्या, अनाथ मुली ते असल्या तर त्यांचं आम्ही मेळाव्यामध्ये मोफत लग्न पण लावून देतो.
हां. जाऊन.
तर माझ्याकडं सर्व समाजासाठी मुलं मुली आहे, शेतकरी पण आहे, घटस्फोटित विधवा सर्व आहे. तर आपलं चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ठीक आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.